हाय मित्रांनो, इथून आपला पुढचा ब्लॉग असेल तो कलावंतीण दुर्ग. आपण आता पोचलो आहे ते कलावंतीण दुर्ग या किल्ल्याच्या पायथ्याशी. हे तुम्ही पाहू शकता, छोटंसं हॉटेल आहे. आता सकाळचे वाजले जवळजवळ अकरा वाजले आहेत. भूक तर लागली होती खूप, त्यासाठी पहिला इथे नाश्ता करून घ्यावं म्हटलं वर जायच्या आधी. हे पहा, सर्व नाश्ता करतायत. नाश्ता वगैरे तर सर्व करून झाला होता. आता आपण चालू करतोय कलावंतीण दुर्ग ट्रॅक. आजच्या एका दिवसात आपण दोन किल्ले ट्राय करतोय. गेला किल्ला गेला तो सोंडाई फोर्ट. या टीममध्ये दोन मेंबर कमी झाले आहेत. या ट्रॅकला आपलं सुजित आणि आकाश आपल्याबरोबर नसणार आहेत, कारण ते खूप दमले आहेत. अजून तर आपल्याला रोड चांगला भेटतोय, समोर तुम्ही पाहू शकता. आणि ह्या समोर जे पाहताय ते शेवटचं टोक आहे कलावंती दुर्गेचं आणि वरती धुके पण जाम आहेत. थोडं वर चालत आल्यानंतर तुम्हाला हे छोटेसे दुकान भेटेल, इथे तुम्ही पाणी वगैरे खरेदी करू शकता. आणि काढलेली प्रतिमा, इथे थोडी विश्रांती करून आपण पुढे जाणार आहोत. एक पाहू शकता कलावंती दुर्ग आणि प्रबळगडचे तुम्हाला पुढे माचीवरून दोन रूट भेटतील. दुकानाजवळ जास्त वेळ न घालवता आपण आपला रूट चालू ठेवणार आहोत. इथून आपण मारतो ते शॉर्टकट, आपण आपला थोडा टाईम वाचेल. हा तुम्ही माझ्या मागं पाहू शकता, शॉर्टकट आहे. थोडं पुढे आल्यानंतर दम तर खूप भरला होता, त्यामुळे थोडी विश्रांती करत होतो. इथे एन्जॉय करत होते. हे पाहू शकता पूजा, रांकित आणि पेरू. कलावंतीण दुर्ग किल्ला हा तुम्हाला महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात पा पाहायला भेटेल. हा किल्ला पुणे मुंबईच्या मधोमध असून माथेरानच्या रांगेत असलेला हा किल्ला आहे. इथे अजून एक आपला मेंबर स्टॉप करतोय, तो म्हणजे माझा भाऊ कल्पेश. तो पण खूप दमला आहे, तो मधूनच रिटर्न जातोय. हे पाहू शकता तुम्ही पर्वतरांगा कलावंतीण दुर्गच्या.
खालून जवळजवळ एक तास चालत आल्यानंतर तुम्हाला हे दुकान भेटेल. इथे थोडी तुम्ही विश्रांती करू शकता. इथे तुम्हाला पाणी, कोल्ड्रिंक वगैरे सर्व प्यायला भेटेल. इथे इथे थोडं थांबून आपण निघणार आहोत. इथून थोडं पुढे आलात ना, हे तुम्हाला दगडात बजरंगबलीची आणि आपले गणपती बाप्पांची मूर्ती कोरलेली दिसेल. तिथून हे दिसणारे खालील दृश्य तुम्ही बघा. आणि हे जे समोर दिसत आहे ते आपला कलावंती दुर्ग टोक आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. आणि आता आपण पोचलो आहे ती माची, याला माची असे बोलतात. आणि इथं थोडा धबधबा आहे. धबधब्यात पूर्ण भिजलेलो होतो. धबधब्यात आंघोळ तर झाली होती. आता इथं थोडे आराम करून आम्ही पुढचा ट्रॅक चालू ठेवणार आहोत. प्रबळ माचीवर आलं तुम्हाला राहायची वगैरे सोय असेल. जर तुमचे पर्सनल टेंट वगैरे असतील ना तर तुम्ही इथे लावू शकता. इथे हॉटेल पण आहे, तुम्हाला खाण्यापिण्याची सोय होईल. इथून थोडा आराम करून आम्ही पुढचा रस्ता चालू ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथून आपल्याला दोन फाटे फुटतील, म्हणजे ते म्हणजे प्रबळगडला जायला आणि कलावंतीण दुर्गला. तुम्हाला मी पुढे दाखवतो. हे आहे ते प्रबळ माचीवर असलेलं गाव आहे छोटेसे. तुम्ही कौलारू घरे पाहू शकता ही. आणि प्रबळ माचीवर ही छोटीशी असलेली वस्ती आहे. जर तुम्ही प्रबळगड आणि कलावंतीण दुर्ग हा दोन किल्ले तुम्ही एका दिवसात जर करणार असाल तर तुम्हाला हा प्रबळ माची हा राहण्याची सोय उत्तम आहे. इथे तुम्ही ते ट्राय करू शकता. आणि हे जे फाटे आहेत ते ह्या साईडला केला तो प्रबळ दुर्गला तुम्ही जाऊ शकता. आणि आपल्याला जायचं आहे ते कलावंतीण दुर्ग, मतलब आपण या बाजूला जाणार आहोत. इथून आपला एक तासाचा प्रवास अजून असेल. इथे तुम्ही प्रबळ माचीवर केलेली लोकांची भात शेती बघू शकता. ही आदिवासी लोकांची भात शेती आहे जी इथे वस्तीला आहेत. इथून हे दोन किल्ले विभागले जातात, तो म्हणजे कलावंतीण दुर्ग आणि प्रबळगड. प्रबळगडचा लोड तुम्हाला मागे दाखवला असेल. आपल्याला करायचा आहे तो कलावंतीण दुर्ग. इथून आपला एक ते सव्वा तासाचा ट्रॅक असेल. इथून आपल्याला थोडीशी चढाण आणि दगडी रस्ता भेटेल. जी गडावर गेलेली पब्लिक ती खाली येत आहे. आपल्याला पण खूप टाईम झाला आहे, जवळजवळ एक वाजला आहे. आता आपण जे पोचलेलो आहे ना, ते जे तुम्ही खालून पाहिलं असेल शेवटचे टोक, त्याच्या खाली पोचलेलो आहे पायथ्यावर. इथून आपल्याला जवळजवळ नव्वद डिग्री अशी चढाण भेटेल. इथं पहा, यावर आपण दोरीच्या सहाय्याने आपण असं वर जायचं आहे. आपण आधी ते आपले मेंबर अजून येत आहेत, त्यांची आपण वाट बघणार आहोत. इथे थोडी विश्रांती करूया.
इथे थोडी विश्रांती करून आपण थोडं वर चढायला चालू करणार आहोत. हे पहा, जे वर गेली ती पब्लिक तुम्हाला दिसते, खाली उतरत आहेत. इथून आपल्याला नव्वद डिग्री वर चढायचे आहे. वारं पण खूप लागत आहे. बोलतात की कलावंतीण दुर्ग हा जवळजवळ अडीच हजार फूट उंच असलेला हा किल्ला आहे. इथे थोडी विश्रांती करून आपण आपलं चालू ठेवणार ते जे शेवटचे टोक कलावंतीण दुर्गचे, हे तुम्ही पाहू शकता. हा आपला शेवटचा पॉईंट राहिलेला आहे. हे आपण चढायला चालू करणार आहोत आता. हा पॉईंट थोडा डेंजर असावा, तर बघू. हे बघा, नव्वद डिग्री पायऱ्या आहेत. हे आपण चढून आता वर जाणार आहेत. हे पब्लिक उतरतात, त्यांना आपण उतरण्यासाठी जागा देतोय, त्यासाठी थोडी विश्रांती केली होती. इथून आपण चालू करणार होतो या पायऱ्या चढायला. या साईडला खोल दरी आहे. हात कशाला तुला लागतोय रे? तुला कशा हात लागतोय? तू काय भीतोय?
प्रेरणा, इथे बघ, इथे बघ प्रेरणा. अरे हा लपवली.
किल्ले कलावंतीण दुर्गची तुम्ही नव्वद डिग्रीची चढाण तुम्ही पाहिला असाल आता. खूप डेंजर आहे. हे मागे पाहताय तो प्रबळगडचा माथा आहे आणि हे तुम्ही पाहताय ते कलावंतीण दुर्गचं अखेरचं अखेरचा पॉईंट आहे. किल्ल्याचे अखेरचे टोक आहे हे. इथून आपल्याला वर जाण्यासाठी काही साधन नसल्यामुळे यांनी गावा गावातल्या लोकांनी हे रशीची सोय केलेली आहे. ते प्रतिपर्सन तीस रुपये अशी घेतात प्रति व्यक्तीला. त्या रशीच्या साहाय्याने आम्ही सगळी वर येत आहोत. हे पहा अंकित. आणि आपण आता पोचलो आहोत ते कलावंतीण दुर्गचे अखेरचे टोक ज्या माथ्यावर पोचलेलो आहोत. हे तिथून तुम्ही दृश्य पाहू शकता खालील. आणि इथे आपल्याला पाहायला भेटते ती महाराजांची मूर्ती भेटते. हे बघा, महाराजांची मूर्ती स्थापन केलेली आहे इथे, परंतु अखेरच्या टोकावर.
रोपने तो फोनवरच बोलला, नको जाऊ.
वारा पण खूप लागत आहे. महाराजांचे दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आणि तुम्ही मागे पाहता ते डोंगर रांगा पहा, या प्रबळगडच्या डोंगर रांगा आहेत सर्व.
जय जय भवानी, जय शिवाजी.
सेकंड पायरीला माझ्या पायालाच क्रॅम्प आलेला.
आणि काय आलं?
काय नाही, आली व्यवस्थित. देवाची आणि महाराजांची कृपा. उतरले.
सोपं आहे ना? हा फेरू.
आता इथून इझी आहे, येशील बघ.
सोपं आहे. उलट मगाशी पाय लागत नव्हते, आता पाय लागतात प्रॉपर.
इथून आपण आता परत रिटर्न खाली उतरायला चालू करतोय. हा ट्रॅक जवळजवळ अडीच तासाचा असेल. तुम्हाला अडीच तास लागतील वर यायला. खाली जाताना पण वारे वगैरे खूप होते आणि डायरेक्ट दरी असल्यामुळे खूप भीती वाटत होती. हे तुम्ही पाहू शकता, डायरेक्ट कडेनं पायऱ्या आहेत आणि समोर दिसते ते प्रबळगडच्या डोंगर रांगा आहेत आणि अशा नव्वद डिग्रीमध्ये खाली पायऱ्या आहेत.
पाय खाली ठेव. चला. सोपं आहे, उडी मारते.
तीन ते साडेतीन तासामध्ये तुमचा हा कलावंतीण दुर्ग हा ट्रॅक संपूर्ण कंप्लीट होईल. कलावंतीण दुर्ग ट्रॅक हा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. हा ब्लॉग इथे संपवतोय मी.